रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 10 ऑगस्ट 2024चे live कांदा बाजारभाव आपण पाहणार आहोत की नगर येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहेत. श्री महाविष्णू ट्रेडर्स यांच्या आडतीवरील live कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण सोलापूर येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय आहे तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ आपल्याला संपूर्ण पाहायचा आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात नगर येथे आज कांद्याला काय बाजार होते.
32.5, 33, 3300 रुपये, 3350 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये डबल एच. बरं 1000, 11, 12, 13, 14, 1500 रुपये बी. हे 22, 23, 24, 24.5, 25 रुपये, 25.5, 26, 27 रुपये, 28, 29 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये आ रहा है.
माले 3000.
हे 3031, 31.5, 32, 32.5, 3300 रुपये, 3300 रुपये we double M कर. हे 22, 23, 24, 25, 26 रुपये, 26 रुपये आ रहा है. हे 27, 28, 28.5, 29, 29.5, 3000 रुपये, 3050, 3100 रुपये, 3125 रुपये, 3150 रुपये, 3150 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये एम आर. हे 3031, 31.25, 31.25, 31.5, 3200 रुपये, 3200 रुपये एम आर.
माले
हे 3200 रुपये, 3200 रुपये मिठू होतो नाही का?
हा.
3200 रुपये, 3250 रुपये, 3250 रुपये सुपर गोल्ड आहे. 3250 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये एम आर.
दोन बोल रे.
हे 3300 रुपये, 3350 रुपये, 3350 रुपये, 3400 रुपये, 34.5, 3500 रुपये डबल एच.
माले सव्वा डबल एक.
हे 2600 रुपये, 27, 2800 रुपये.
खाली बोल रे कोणी.
ती कोणी बारीक आहेत.
हे 2800 रुपये, 28.5, 29, 3000 रुपये, 31, 31.5, 3200 रुपये, 3250 रुपये एम आर.
3000 रुपये यम.
ते माल.
हे 3031, 3200 रुपये, 33, 3400 रुपये, 3450 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये, 3500 रुपये.
माले 35. 50.
किती पाहिजे होत्या?
त्यांना ते
त्यांचे नाही. 35, 50, 3600 रुपये, 3600 रुपये करे रसरंग.
35 50 मारा पुढे. माले.
हे 32, 32.25, 32.25, 32.5, 32.5 अम्मा.
सोलापूर येथे 135 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3300 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदे 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.